आयोजक कमिटी निशांत आणि विशांत अक्षय आपण लक्षात असू द्या. तीन किती षटकांचा सामना खेळला जाईल अक्षय?
ए, तीन तीन.
तीन तीन षटकांचा सामना असेल याची नोंद घ्या पंच. तीन षटकांचा सामना असेल याची नोंद घ्यायचे पंच. आणि आता मात्र तुम्ही टाइम सेट करायचा आहे.
बॅट्समन कोण आहेत रे?
फक्त पाच मिनिटं दिली जातील एका षटकासाठी, म्हणजे पंधरा मिनिटात
जन्नत व- वरती इकडे जन्नत, इकडे गालवे आणि इकडे विजय.
तुमची तीन षटकं फेकून झाली पाहिजेत.
अक्षय आणि विजय.
हा,
अक्षय आणि विजय ही डावाला करायला सुरुवात. स्ट्राईक वरती आपण पाहतोय अक्षय, तर नॉन स्ट्राईक वरती विजय. ही सलामीची आणि अनुभवी जोडी.
बॉलर.
पहिला चेंडू अगदी गोलंदाजी मार्ग होते आपण पाहतोय अमित, अप्रतिम अशी गोलंदाजी. फायनलचा चित्रथरारक सामना, फायनलला होते सुरुवात.
अक्षयचं आडनाव काय?
गालवे.
गालवे.
गोलंदाजी मार्ग होते आपण पाहतोय अमित. ओ फटका खेळलाय, अगदी मिड विकेटच्या दिशेने येतो उत्तुंग दणदणीत खणखणीत षटकार, बिग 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 षटकार. या षटकाराशी मात्र स्वागत केलं अमित याचं. हा फायनलचा सामना खेळत असताना मात्र एक चांगली गोलंदाजी करावी लागेल ते अमित याला.
पेनल्टी मॅच ना, ट्वेल्थ मॅन नाही ना त्यांचा.
काय?
पंच नक्कीच आमच्याकडे वळतील आणि पंचाचा समांतर रेषेला म्हणजे दहा होत्या अवांतर. या अवांतर धावाने धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत सात धावा. पॉवरप्लेचं षटक आणि षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्ग होते आपण पाहतोय अमित, तर स्ट्राईक वरती ओ फटका खेळाय कव्हरच्या दिशेने चेंडू निघून जातो सीमारेषेच्या बाहेर. वास वास चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातो, म्हणजे येतो दणदणीत आणि खणखणीचा चौकार. आणि या चौकांची संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती अकरा धावा लागले तर धावफलकावरती अकरा धावा. चला स्पीडअप घ्यायचा आहे नाटोशी संघ. हो अगदी हलक्या हाताने चेंडू खेळून काढला, परंतु धाव मात्र असेल एकच. डिक्लेरेशन झोन मध्ये हा चेंडू जातोय. एक या धावाने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत बारा. आतापर्यंत अमित चेंडू हाताळले गेले तर चार चेंडू हाताळले गेले, म्हणजे दोन चेंडूचा अजूनही खेळ बाकी. दोन चेंडू कशा पद्धतीने हाताळेल? हो फटका खेळा, परंतु डीप मधून प्रोटेक्शन आहे चेंडूला. एकच धाव, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल, परंतु बॅकअप महत्वाचा. फेकी मात्र थोडीशी खराब झाली, अशी फेकी करून चालणार नाही, कारण फायनलचा सामना खेळताना फायनलच्या सामन्यात खेळत असताना थोडे थोड्या चुका तुम्हाला महागात ठरू शकतात कोणत्याही संघासाठी.
शेवटचा चेंडू आणि शेवटचा चेंडू हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्गवरती अमित. आतापर्यंत चांगली गोलंदाजी राहिले. पॉवर षटक आणि षटक अशा पद्धतीने हाताळायचा एक अनुभव असलेला एक अनुभवी गोलंदाज. ओहो, फटका खेळलाय. अगदी आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा चेंडू येतोय. बिग बिग षटकार आणि या षटकारांची संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती
ते नाही का एक्स्ट्रा?
एकोणीस धावा धावफलकावरती लागले गेले ते एकोणीस धावा. थोडासा मागणे षटक ठरला अमित याचं. एकोणीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय अजित. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून या खेळाडून आपली ओळख निर्माण केली तोच अजित. चला, हो, फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली, त्याच्या माध्यमातून होते चुकी. अशी चुकी करून चालणार नाही, कारण वैभव सारख्या खेळाडूकडून झेल सोडणं म्हणजे थोडंसं निराशजनक म्हणावं लागेल. सेमीफायनलचा सामना हा सामना खेळत असताना कॅच विन मॅच म्हटलं जातं अनेक वेळा. फायनलचा सामना खेळत असताना आपण एक काळजीपूर्वक खेळावं लागेल, कारण कॅच विन मॅच म्हटलं जातं. हो, पुन्हा एकदा होते चुकी. अगदी झेलसाठी प्रयत्न करायला हवा होता, फेकी केली जाते. अशा वारंवार चुका करून चालणार नाही, कुठेतरी चांगलं उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण करावं लागेल नाटोशी संघाला फायनलचा सामना खेळत असताना. इथं काढावं लागेल, सामना झाल्यावर निघेल ना. हो, अगदी यॉर्कर पद्धतीचा चेंडू हाताळला गेला. क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र काढलं होतं अजितनं. तोपर्यंत एक धाव पूर्ण, एका धावाने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जातात. तेवीस धावा धावफलकावरती जोडल्या जातात. हो, थोडीशी लाईन भरकट गेली अजित याच्या माध्यमातून. अशी लाईन टाकून चालणार नाही का, चांगली गोलंदाजी करावी लागेल. अचूक टप्पा पकडावा लागेल, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल.
हो, फुलटाचा चेंडू होता, चेंडू हवेमध्ये अप्रतिम असा झेल टिपला गेला नयन यानं. अगदी चित्त्याच्या चपलानं आणि हरणाच्या वेगाला मात्र हा क्षेत्ररक्षक चेंडूवरती धावून गेला आणि झेल पकडला. काय अप्रतिम असा झेल पकडला गेला. बाद होतोय फलंदाज गोकुळ संघाला धक्का क्रमांक पहिला लागतोय. अक्षय याच्या स्वरूपात धक्का क्रमांक पहिला.
हो, अक्षय. दुसरा अक्षय चोरगे.
यानंतर मात्र नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अक्षय चोरगे मैदानाच्या आतमध्ये.
अक्षय चोरगे.
तर गोलंदाजी मार्गावरती आपण पाहतोय अजित अजित शिर्के गोलंदाजी मार्गावरती. अजित आणि ओमकार यांच्यामध्ये चर्चा, थोडंसं कानमंत्र दिलं जाईल नक्कीच.
तुमचीच टीम आहे हो, त्यामुळे.
चला स्पीडअप घ्यायचं नाटो संघ, कारण तुम्ही फलंदाजी करताना मात्र अंधार होईल याची नोंद घ्यायची, तुम्हालाच तकलीफ होऊ शकते. ओ पटका खेळाय, हो काय क्षेत्ररक्षण ओमकाराच्या माध्यमातून फेकी झाली मात्र. हो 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 काय घडतं आणि काय बिघडते मैदानाच्या आतमध्ये. क्षेत्ररक्षण ज्या पद्धतीने चांगलं त्याच पद्धतीने फेकी खराब. या चेंडूवरती धावा किती असतील पंच? पंच या चेंडूवरती धावा किती असतील?
दोन दोन
दोन धावा, म्हणजे एकूण तीन धावा ना पंच?
दोन दोन.
दोनच, ओके. दोन धावा धावा फलकावरती असतील. दोन धावाच्या सहाय्याने, दोन धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. सत्तावीस सत्तावीस धावा धावफलकावरती आतापर्यंत जोडले गेलेत. हो, अगदी चांगल्या पद्धतीने चेंडू हाताळला गेला. आता मात्र ओमकारला माहिती आहे, कारण जर थ्रो केला असता तर बॅकअप मात्र भेटलं नसतं, त्यामुळे चेंडू फेकला गेला नाही. त्याच्या माध्यमातून एक चांगली रणनीती, चांगला क्षेत्ररक्षक म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर अष्टपैलू खेळाडू म्हणून सुद्धा ओमकारकडे पाहिलं जात आहे. आता मात्र शेवटचं षटक आणि हाणामारचं षटक आणि हे षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्गवरती कोण असेल तर गोलंदाजी मार्गवरती प्रवीण. चला शेवटचं षटक, प्रवीण गोलंदाजी मार्गवरती. ओहो पटका खेळलाय, चेंडू निघून चला सीमारेषेच्या बाहेर येतो. उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. अगदी फाईन लेगला चांगला फटका खेळला विजय गालवे यांच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाला.
विजय गुरु.
जोपर्यंत विजय या स्क्रीनवरती आहे तोपर्यंत एक मोठी धावसंख्या उभारतील ती क्षमता मात्र नक्कीच या खेळाडूच्याकडे आहे. तर गोलंदाजी मार्गावरती आपण पाहतो प्रवीण.
हो, आता मात्र मिस्टर स्ट्रोक अमित आहे, ज्या झेल खाली झेल जज केला जाईल का त्याच्या माध्यमातून होते चुकी. आता मात्र नॉन स्ट्राईकला फेकी केली जाते कारण अमित थोडासा एन्जॉय दिसतो, बोटाला दुखापत झाले हे कारण त्याच्याकडून सांगितलं जातं आणि कारण ते मात्र खरोखरच आहे. एका चांगला अष्टपैलू खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जात आहे. सहजासहजी झेल सोडणार, परंतु दुखापत झाल्या कारणानं हा झेल पकडता आला नाही अमित याला. ओहो, काय फटका खेळलाय, अगदी चेंडू वन्स वॉश सीमारेषेच्या बाहेर जातोय. उत्तुंग दणदणत आणि खणखणता चौकार आणि या चौकांशी मात्र गोकुळ संघाची धावसंख्या उपस्थित धावफलकावरती चाळीस धावा धावफलकावरती लागले गेलेत. अजूनही उर्वरित या षटकातील चेंडू बाकी असतील. तीन चेंडू, तीन दोन चेंडू. थोडासा गुणलेखक आपण लक्ष,
बॉल बॉल पाहिजे.
आयोजक कमिटी आपण पंचांच्या सूचनेकडे लक्ष असू द्या, कारण बॉलची पूर्तता करा. अजून तीन चेंडू बाकी आहेत आणि तीन चेंडूमध्ये जर दहा धावा आल्या तर मात्र गोकुळ संघाचा अर्धशतक धावफलकावरती झळकला जाईल आणि सहजासहजी मात्र प्रवीण या दहा धावा देणार नाही, परंतु विजय मात्र उत्सुक असेल या दहा धावा काढण्यासाठी, कारण एका स्फोटक फलंदाज म्हणून या फलंदाजाने ओळख निर्माण केली, तो विजय आपण पाहतोय. फायनलचा हा चित्त थरारक सामना आमच्या प्रेक्षकांच्या पर्यंत आम्ही पोहोचवतो, कारण morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत morna विभाग भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचे आयोजन श्री भैरवनाथ स्पोर्ट मोरगिरी आयोजित भैरवनाथ चषक दोन हजार सव्वीस पर्व पहिलं अत्यंत दिमागदार आयोजन आणि नियोजन आयोजकांच्या मार्फत केलं. सन्माननीय आदरणीय आमचे बंधू निशांत आणि अक्षय, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम आणि संपूर्ण मोरगिरी गावचे ग्रामस्थ आणि गावकरी यांच्या जोरावर ते भव्य दिव्य आयोजन आपण मुंबई नगरीमध्ये उभं केलं आहे. हो, पंच नक्कीच आमच्याकडे वळतात, म्हणजेच पंचांचा हा समांतर रेषेला दहा येथे अवांतर, या अवांतर धावाने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडले जात आहेत एक्केचाळीस. हो, फटका खेळा, क्षेत्ररक्षक आहे डीप मधून चेंडूला प्रोटेक्शन फेकी केली जाते. डोक्याची घंटा हो, काय घडतंय काय बिघडतंय. प्रवीणला मात्र चेंडू अगदी यष्टांना लावता आला नाही. फेकी मात्र चांगली झाली होती क्षेत्ररक्षकाच्याकडून. कोसळून संघ वैभव, आपण व्यासपीठावरती आणि आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं वैभव.
बॉल मारला, बॉल मारला. कॉमेंट्री कॉमेंट्री
फटका खेळला. या फटक्यावरती किती धावा असतील? दुसऱ्या धावासाठी जागा सोडली, दुसरी धाव सुद्धा पूर्ण फेकी केले.
दोन झाला म्हणजे
दोन धावाच्या सहाय्याने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत पंचेचाळीस आणि अठरा चेंडूमध्ये शेहेचाळीस धावा करायचे होते नाटोशी संघाला.
लय जागा.
कुसुंड संघाला हे सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे, कारण खेळ चांगला राहिला कुसुंड संघाचा. अगदी हातातोंडाशी आलेला घास त्यांचा नाटोशी गावाने हिसकावून घेतला, परंतु अप्रतिम खेळ झाला तो. वैभव कृष्णा असेल, सचिन असेल, अगदी जीवाच्या आकांताने हे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये सातत्याने लढत असतात आम्ही पाहिलंय. आज कुसुंड गावाला सुद्धा अगदी हरीश मनापासून कुठेतरी वाटत होतं की नाटोशी गावासाठी ही ट्रॉफी जावी, हे सुद्धा खेळाडू अगदी खुश होते. सातत्यानं कुसुंड गाव ट्रॉफी मारत आलाय. चला गोकुळ संघ आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्या प्लीज. चला पंच लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्या, कारण यानंतर लगेच आपण
बक्षीस निवड.
बक्षीस वितरण समारंभ सुद्धा करणार आहोत, याची नोंद घ्यायची प्लीज. आणि आयोजक कमिटी अक्षय असेल, विशांत, आपण आता सज्ज राहायचं सगळ्यांनी. तीन षटकांचा सामना म्हणजे पंधरा मिनिटात हा सामना संपेल. यानंतर ज्या मान्यवरांचा सत्कार बाकी असेल त्या मान्यवरांचा आपण सत्कार करू. चला गोकुळ संघ आपण लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्या. आमचे ऑफिशियल पंच
थांबा की प्लेअर आज तरी घुसू द्या.
आणि आमचे नाटोशी गावची सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये प्रवीण आणि नयन ही एक अनुभवी जोडी मैदानाच्या आतमध्ये.
विजय विजय बॉलर विजय.
तर गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय गोकुळ गावचा एक स्पेशलिस्ट गोलंदाज, तेज तरार गोलंदाज म्हणून ओळखला जातो तो विजय गालवे गोलंदाजी मार्कवरती.
चला पंच, मॅचला होते सुरुवात. ओ पहिला चेंडू अगदी स्लोअर पद्धतीचा चेंडू हाताळला गेला होता. एक धाव पूर्ण, एक या धावाने श्रीगणेश झाला नाटोशी संघाचा. प्रवीण यांच्या बॅटमधून पाहायला मिळते ही एक धाव. morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचं आयोजन श्री भैरवनाथ स्पोर्ट मोरगिरी आयोजित भैरवनाथ चषक दोन हजार सव्वीस पर्व पहिलं. अत्यंत भव्य दिव्य आयोजन आणि नियोजन आपण पाहतो आणि या आयोजनातील फायनलचा सामना खेळताना पाहतो. एका साईडला नाटोशी तर त्यांच्या विरोधात खेळणारी टीम गोकुळ यांच्यामध्ये हा फायनलचा चित्तथरारक सामना. ओहो, CleanBowled, I miss it, furniture destroy, now batsman go to the pavilion. What a bowling performance by Vijay. काय गोलंदाजी राहिले, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये, अप्रतिम अशी गोलंदाजी. त्रिपराजित केले ते नयन याला. अगदी फायनलच्या सामन्यामध्ये कुठेतरी नयन गोल्डन डकची शिकार ठरला. तो नयन खाताही न उघडता जड अंतकरणाने तंबूचा रस्ता धरावा लागतो तो नयन याला. आता मात्र नाटोशी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याला सातत्यानं आपली ओळख निर्माण केली तो वैभव वैभव आणि प्रवीण या जोडीच्या खांद्यावरती जबाबदारी असेल.
पहिला होणार आहे आता पहिलं
या दोन्ही खेळाडूंना अगदी चांगला खेळ करावा लागेल. चला स्पीडअप घ्या प्लीज. विजय, स्पीडअप घ्या प्लीज. हो, पंच नक्कीच आमच्याकडे वळतात. त्या पंचांचा हात समांतर इशारा म्हणजे धाव येते अवांतर. पंचांना सुद्धा आता मात्र कवायत करावी लागते. या अवांतर धावाने धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती धावा जोडल्या जातात दोन धावा. फटका खेळा ऑफसाईडच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतोय. धाव असेल एकही डिक्लेरेशन झोन मध्ये हा चेंडू जातोय. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती तीन.
चला विजय, सातत्यानं आपण स्पीड घ्यायचं आहे. हो, स्लोअर पद्धतीचा चेंडू, एक धाव असेल डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू लेगबायच्या स्वरूपात ही एक धाव. एक या धावाने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जातात. चार धावा धावफलकावरती लागलेत. लक्ष आहे ते शेहेचाळीस धावांचं लक्ष दिलंय गोकुळ संघानं आणि शेहेचाळीस धावांचं लक्ष पार करत असताना एकेरी धोरणे हे काम चालणार नाही. कुठेतरी चौकार आणि षटकारांची तुम्हाला आतषबाजी करावी लागेल नाटोशी संघाला. फटका खेळलाय आहे आधी, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा झेल तोपर्यंत दुसऱ्या धावासाठी जागा सोडली. नॉन स्ट्राईकला प्रवीण बाद होतोय. क्रिकेटमधील आपल्याला आत्महत्या पाहायला मिळाली. धावचीच्या स्वरूपात फलंदाजी होतोय बाद. थोडंसं मात्र कॉलिंगमध्ये कॉलिंग नव्हतं या दोन्ही फलंदाजामध्ये. ज्यावेळेला तुम्ही दोन धावा घेत असता त्यावेळी कॉलिंग महत्वाचं आणि ते कॉलिंग आपल्याला पाहायला मिळालं नाही आणि धावचीच्या स्वरूपात प्रवीण बाद होतोय. प्रवीण याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अक्षय. ओहो, फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय, क्षेत्ररक्षक करत नाही, कोणत्याही चुकीमध्ये होतोय विकेटचं पतन. धक्का क्रमांक दुसरा नाटोशी संघाला. चला हनुमंत, आपण लगेच जायचं मैदानाच्या आतमध्ये. ऍक्शन पाहा खेळाडूचे, सातत्याने एक अष्टपैलू खेळाडू म्हणून राहिला हनुमंत संघाचं नेतृत्व करत असताना हनुमंत देसाई. आज मात्र नाटोशी संघाचे खेळाडू अगदी जरी रनरअप ठरले तरी खुश असतील, कारण बऱ्याच दिवसानंतर आमच्या या गावासाठी ट्रॉफी जाणार आहे, त्यामुळं डगाडमधून आपल्याला जल्लोष पाहायला मिळतो. तर अनेक वेळा गोकुळ संघाने या ट्रॉफ्या मारल्या, त्यामुळं गोकुळ संघाला तितकासा फरक नसणार आहे की मॅच जरी त्यांच्या हातून गेली तरी.
कसं कसं ट्रॉफी ट्रॉफी
चला आपण स्पीडअप घ्या. गोलंदाजी मार्ग होते आपण पाहतो गोलंदाज
कोण आहे? नाव काय आहे?
नितीन कॅप्टन कुल.
नितीन गोलंदाजी, कॅप्टन अकुल नितीन. ओहो, अप्रतिम गोलंदाजी, वेग पार, त्या वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही अक्षय. सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. ज्या ज्या वेळेला संघ अडचणीत असतो त्या त्यावेळेला कर्णधार म्हणून नितीन धावून येतो. एक कॅप्टन कूल म्हणून आपली ओळख निर्माण केली तोच नितीन गालवे कर्णधार पदाला अगदी साजेशी गोलंदाजी करतो. फटका खेळला कव्हरच्या दिशेने आहे क्षेत्ररक्षक. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू प्रवेश झालाय. तीन क्षेत्ररक्षक फक्त चेंडूकडे पाहत राहिलेत. नॉन स्ट्राईकला फेकी झाली पण तो दोन धावा पूर्ण. या दोन धावाच्या सहाय्याने, दोन धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडले जात आहेत. सात धावा धावफलकावरती जोडले जातात. ओहो, पंच नक्कीच आमच्याकडे होते म्हणजे पंचांचा समांतर इशारा, धाव होती अवांतर. या अवांतर धावेने धावफलक पुढे सरकतोय. वारंवार पंचांना कवायत करावी लागते.
अंपायरला काय एक्स्ट्रा बिर्याणी दिला का?
अरे ह्याला दिले पाहिजे.
मला
तुझ्याला ह्याला लावा नको. दादा, सांगू शकता ना बेस्ट?
फटका खेळलाय, डीप मधून चेंडूला प्रोटेक्शन आहे, फेकी मात्र झाले. एकच या धावसंख्येवरती समाधान मानावं लागतंय.
फायनल मॅचची स्कोरिंग आहे ना, ती मॅच एंड झाल्यावर
बरं ठीक आहे, ती तीन नावं आम्हाला जातील ना फक्त. हा ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुम्ही आम्हाला बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन आणि फिल्डर आणि मालिकावीर पूर्ण टुर्नामेंटचं एक
लगेच काढून भेटेल, लगेच काढून भेटेल. मॅच फक्त संपू दे ऐका.
झाले, थोडंच राहील.
डन डन.
हा बघा, तुम्हाला ही सगळी नावं देतो.
हो का? आता पहिली काय करा माहिती आहे का?
ही बघा, ही लाईन आहे का नाही?
हो का, ही नावं पहिली सगळी कॉल करा, कॉल करा.
ही लाईनीत सगळी नावं आहेत का नाही ही?
संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती चौदा.
हो, फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली, झेल झेज केला जाईल का? हो, झेल झेज केला जातोय, होतोय विकेटचा पतन. अक्षय मात्र डगावच्या दिशेने होताना आपण पाहतोय. अक्षयाची जागा नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. नवीन फलंदाज अक्षय कवर, अक्षय शिर्के बाद झाल्यानंतर अक्षय कवर मैदानाच्या आतमध्ये.
अभि अभि अभि
गोलंदाजी मार्क होते आपण पाहतोय अभि. ओहो, फटका खेळलाय आहे क्षेत्ररक्षक, अगदी झेलबाद होतोय हनुमंत.
मी जातो मी जातो.
चला स्पीडअप घ्या नाटोशी संघ.
हा फायनलचा सामना आपण पाहिला आणि या फायनलच्या सामन्यामध्ये आजच्या दिवसातील दादा संघ ठरला तो गोकुळ संघ, तर रनरअप संघ ठरतोय J C C.